नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी आशू स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की हा माझा पहिला vlog आहे आणि मला असा फारसा काही एक्सपिरियन्ससुद्धा नाही आहे. मी चा म्हणजे चांगलं करण्याचा प्रयत्न करेल. सो माझ्या चॅनलचं नाव आहे Ashu's lifestyle. लाईफस्टाईल म्हणजे असं हेवी असं काही नाही आहे माझ्या लाईफमध्ये, एकदम सिम्पल लाईफ आहे. हाऊसवाईफ आहे मी एक. माझं एशु एज्युकेशन तर भरपूर झालं आहे, पण माझं एक छोटंसं बाळ आहे. छोटंसं म्हणजे दोन वर्षाचं आहे, पण मला त्याच्यामुळे काही करतासुद्धा येत नाही. त्यामुळेच मी यूट्यूब चॅनल ओपन करायचा निर्णय घेतला आहे. सो तुम्ही मला सपोर्ट करावा अशी माझी इच्छा आहे. मी एक मराठी मुलगी आहे, मराठी घरातूनच आहे. सो आणि मला <laughs> इंग्लिश येत नाही असं पण नाही, पण मी प्रयत्न करते की भरपूर प्रमाणात मी मराठीच शब्द वापरावेत आणि मराठीच बोलावी, कारण पुढे चालून माझ्या मुलाला पण मराठी चांगली यायला पाहिजे. कारण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कष्ट घेतले, जे महाराष्ट्रासाठी किंवा महाराष्ट्राच्या जनतेसाठी केलं आहे, ते प्रयत्न वाया नाही जावे. आपल्या पुढच्या पिढीला महाराजांबद्दल भरपूर माहिती द्यावी आणि मा माझ्या पिल्लूला पण मी तेच शिकवणार आहे, महाराजांनी काय केलं, कसं केलं. जसं जसं त्याला कळेल तसं तसं त्याला मी सर्व काही सांगणार आहे आणि महाराजां महाज महाराजांचे व्हिडिओ दाखवणार आहे. सो आपण मेन टॉपिकवर येऊ. महाराज महाराजांबद्दल वि बोलायचं म्हटलं तर मी किती बोलू शकते आणि काही पण बोलू शकते. महाराज म्हटलं ना तर माझ्या इथं काळजात धडधड होतं, कारण जे म्हणजे जे महाराजांनी केलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज झाले, संभाजी महाराज झाले, त्यांनी जेवढं केलं ना शक्यच नाही कोणी करू शकेल आजच्या काळात. सो नमस्कार करते आणि मी सुरुवात करते माझ्या या व्हिडिओला. सो मी जास्त काही बोलणार नाही आज, कारण मला एवढं म्हणजे कॉन्फिडन्स नाही आहे बोलण्याचा. पहिलाच व्हिडिओ आहे आणि असं मी <laughs> कॅमेरासमोर पहिल्यांदाच बोलते आहे. सो नमस्कार, सुरुवात करते. नमस्कार, मी आशू. माझं नाव अश्विनी आहे, पण मला अश्विनी या नावाने कुठेच आणि कोणीच ओळखत नाही. स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये कुठेही जा, मला आशूच बोललं जातं. इवन लग्नानंतर माझ्या सासरीसुद्धा मला आशूच म्हणतात. सो त्यामुळे मी माझं नाव आशूच कंटिन्यू केलं आहे. सो मी आशू.
स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपण अशा गप्पा मारत राहू रोज. मला तुम्ही सजेस्ट करत राहा की मी कशा टाईपचे व्हिडिओ बनवू, काय काय टॉपिक असावे, कारण मलासुद्धा काही एक्सपिरियन्स नाही आहे आणि कोणी काही आईच्या पोटातून शिकून येत नाही आहे. मी इथून सुरुवात करते. तुमच्या जशा कमेंट मला येतील तसे मी व्हिडिओ बनवत जाईल. सो मला सपोर्ट करण्यासाठी कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा व्हिडिओ टाकल्यानंतर. आणि सर्वात आधी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सो मला कमेंट करा म्हणजे मला कळेल की कसे व्हिडिओ बनवायचे. सो मी घरीच असते, मी काही रोज रोज कुठे अशी फिरायला वगैरे बाहेर जात नाही किंवा ट्रिपला वगैरे जात नाही, घरीच असते मी. नुसतं स्वयंपाक करायचा, भांडे घासायचे आणि घरची कामं करायची. आणि माझ्या पिल्लूला मी खूप जास्त खूप जास्त सांभाळते. म्हणजे तो तो एवढा आता दोन वर्षाचा झाला आहे, पण तो एवढा आगाऊ झाला आहे, तो स्टूलवर चढतो, किचन वाट्यावर चढतो, त्याला सांभाळणं आता खूप जास्त क्रिटिकल झालं आहे. सो मी त्याला सांभाळत सांभाळतसुद्धा व्हिडिओ बनवणार आणि तुमचा सपोर्ट माझ्यावर राहू द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी जास्त बोलू शकत नाही कारण माझ्यात तेवढा कॉन्फिडन्स नाही आहे. सो मी रोज एकतरी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि अजून तुम्हाला जे क्वेश्चन असतील माझ्याबद्दल किंवा माझ्याबद्दल तुम्हाला काहीही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. मी तुमच्या कमेंटचा नक्की रिप्लाय दे देईल. आणि धन्यवाद.